मधुमती एकनाथ जाधव.
हां ताई, सांगा काय झालंय?
म्हणजे सासरे असताना जमिनीचा व्यवहार 27 वर्षापूर्वी झालेला आहे. प्रमोदजी लंका यांच्यासोबत केलेला आहे व्यवहार तो. तर ते त्याच्यात या गणपत आमदाराचा काही संबंध नसताना त्यांनी शेतावर आमच्या कब्जा मिळवला. आता 10 दिवसापूर्वी त्यांनी सातबारा त्यांच्या नावावर करून घेतला तेव्हा आणि त्यांनी काम चालू केला. तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना बोलायला गेले का तुम्ही इथं तुमचा काही संबंध नसताना तुम्ही काम चालू करू नका. एक तर आमच्या आधी पैसे पण तुम्ही दिलेले नाही, आमचा व्यवहार आधी कंप्लीट करा आणि नंतर तुम्ही काम चालू करा ना. तर त्यांनी तसं न करता आम्हाला जातीवरून शिवीगाळ केली. ते फावडा घेऊन अंगावर धावून आले आणि कुठल्या पण कोर्टात जा तुम्ही, दिल्लीपर्यंत जा तरी तुमचा काय मी होऊन देणार नाही असं ते बोलत होते.
महेश गायकवाड यामध्ये आले म्हणजे
महेश गायकवाड असे आले की ते बोलतात तुम्ही कुठल्या पण कोर्टात जा, म्हणून आम्ही महेश गायकवाड एक मदतीसाठी धावणारी व्यक्ती आहे म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. तर दादा बोलले का मी त्यांच्याशी समंजसपणे बोलतो आणि तुमची सेटलमेंट करून देतो असे महेश दादा बोलले. हे बोलले आपण सेटलमेंट करू आणि नंतर यांनी तसं काही नाही करताना त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेले ते हे गणपत आमदार, म्हणून महेश दादा आम्हाला तिथे घेऊन गेले. तर तिथे पण त्यांनी काही तक्रार करण्याच्या आधीच महेश दादांवर गोळीबार केला.